आपण सर्व इथे का बरं जमलो आहोत? का बरं जमलो आहोत? थांब, मी सांगते. जनजागतिक गौरव दिन साजरा करण्यासाठी. आज इतिहास लिहिताना आपल्या मोठ्या नेत्यांची नावं लिहिली जातात, पण आपल्या डोंगर दऱ्या जंगलामध्ये राहणाऱ्या अनेकदा विसरला जातो. ते फक्त स्वातंत्र्यासाठी नाही तर जंगल, जमीन, पाणी वाचवण्यासाठी त्यांनी आपले प्राण दिले. चला तर आज आपण त्यांना भेटूया. तुला माहित आहे का हा स्तंभ कुणाचा? हे आहेत क्रांतीवीर सिद्धू मुर्मू आणि कानू मुर्मू.
मी सिद्धू.
मी कानू, आम्ही संताल बंधू.
अठराशे पंचावन्न मध्ये आमच्या गावावर सावकारांचा, जमीनदारांचा आणि इंग्रजांचा तिहेरी अत्याचार होत होता. आमची जमीन कागदावर हिसकावली जात होती. शेतकरी गुलाम झाले होते.
मग आम्ही संताल हुल पुकारला. साठ हजार लोक आमच्या मागे उभे राहिले. भाले, धनुष्य, कुऱ्हाडी हेच आमचे शस्त्र. आम्ही सांगितलं, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही अन्याय सहन करणार नाही. मग काय शिकलीस ग तू ह्या निडर वीरांकडून? आज शेतकरी आत्महत्या करतोय, जमीन गमावतोय, तुमचा बंड आम्हाला शिकवतोय. जर आपण एकत्र आलो तर कोणत्याही अन्यायाविरुद्ध उभे राहू शकतो. चल, मी तुला ओडिशा राज्यात घेऊन जाते. थांब, ओळखलं मी ह्यांना. हे आहेत क्रांतीवीर लक्ष्मण नायक.
मी ओडिशाचा लक्ष्मण नायक. मी भारत सोडा आंदोलनात माझ्या लोकांना नेलं, आमच्या केले देश आधी नंतर सगळं. ब्रिटिशांनी मला खोट्या गुन्ह्यात फसवलं आणि एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये मला फाशी दिली. माझे जीवन संपलं, पण माझ्या बलिदानाने हजारो तरुण पेटले. मी सांगितले, स्वतंत्र्याचे झाड रक्ताशिवाय वाढत नाही. जर तुम्हाला देश वाचवायचा असेल तर त्यागाला तयार राहा.
थांब, मी तुला नायकांचा संदेश सांगते. आज आम्हाला भ्रष्टाचार, बेरोजगारी, विषमता याविरुद्ध लढावं लागतं. तुमचं बलिदान आम्हाला आठवण करून देते की देशासाठी चांगल्या गोष्टी करणे हेच खरे देशभक्तीचे चिन्ह आहे. पुढे निघूयात आपण. हे बघ, ओळख बघू कोण आहेत हे. हे आहेत राणी गायदिन्ल्यू.
मी ईशान्य भारतातील राणी गायदिन्ल्यू. फक्त तेरा वर्षाचे असताना मी माझे गुरु जदोनासोबत उठावात उतरली. ब्रिटिशांना मला तोडायचं, धर्म बदलायची, संस्कृती नष्ट करायची योजना केली होती. मी म्हणाली, आमची संस्कृती आम्ही जपू, आमचं स्वातंत्र्य आम्ही परत मिळवू. ब्रिटिशांनी मला अटक केलं, चौदा वर्ष तुरुंगात घालवले, तरी मी घाबरली नाही. पिंजऱ्यात पक्षी टाकला तरी त्याचा आवाज थांबत नाही. माझे ध्येय मुलींना शिकवण्यासाठी आहे. अन्याय कुठे दिसला तरी त्याविरुद्ध उभं राहा. महिला जर उभ्या राहिल्या तर समाजच बदलतो.
काय प्रेरणा घेतली?
आज तुमच्या प्रेरणेने मुली हक्काने शिकत आहेत व तुमचं जीवन आम्हाला शिकवतं की लहान वयात सुद्धा मोठे कार्य करता येते. चल, मी तुला गोंड राज्याकडे घेऊन जाते. हे बघ, हे आहेत क्रांतीवीर कोमाराम भीम.
मी गोंडाचा कोमाराम भीम. माझे घोषवाक्य जल, जंगल, जमीन फक्त शब्द नाही तर आमच्या जगण्याचा आधार आहे. निजाम इंग्रज त्यांनी आमचं जंगल बंद केलं, पाणी का बीज केलं, पण मी ठरवलं जर जंगल आमचं आहे तर त्याचा हक्कही आमचाच आहे. मी माझ्या लोकांना सांगत होता, निसर्ग वाचवा नाही तर तुमचं अस्तित्व संपेल. पण शेवटी मी बलिदान दिलं, पण माझा घोषवाक्य आजही जिवंत आहे.
आता काय सांगायचं असेल बरं आपल्याला कोमाराम भीमा? आज नदी सुकत चालली आहे, जंगल तोडली जात आहे, पाणी विकलं जात आहे. तुमचे शब्द आमच्यासाठी आजचा ध्वनी आहे. आम्हाला पुन्हा जल, जंगल, जमीन वाचवायलाच हवे.
सिद्धू कान्हूचा बंड, नायकांचा बलिदान, राणीचं धैर्य, भीमांचं घोषवाक्य आज त्यांच्या स्वप्नांना आपण प्रत्यक्षात आणायचं आहे. जंगल, जमीन, पाणी हे आमच्या हक्काचं. एकता, न्याय आणि पर्यावरण हेच स्वातंत्र्याचे खरे रूप. भारत माता की
जय! जनजाती क्रांतिकारकांचा
विजय असो.